शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. सावंतवाडी चितारआळी येथे मतदान केंद्रावर केसरकर कुटुंबियांनी मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी मतदानाचा पवित्र हक्क जास्तीत जास्त लोकांनी बजावावा व लोकशाही अधिक बळकट करावी असं आवाहन मंत्री केसरकर यांनी व्यक्त केलं. सावंतवाडी मतदारसंघातून सत्तर हजारपेक्षा अधिक मताधिक्य राणेंना मिळेल, तर एक लाखापेक्षा अधिक मताधिक्याने केंद्रीय मंत्री नारायण राणे विजयी निश्चित आहे, असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा सौ पल्लवी केसरकर, कन्या सोनाली केसरकर वगळ, जावई सिद्धार्थ वगळ, नातू अर्जुन वगळ, माजी नगरसेवक आनंद नेवगी, शुभांगी सुखी, मनोज नाईक आदी उपस्थित होते.
आणि तिथून हात दाखवायचा, बोट दाखवा, बोट दाखवा, बोट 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 नाही, शाई लावलं. ओके.
देशाचा मूड हा नेहमी मोदीजींबरोबरच राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे तो तसाच राहणार आहे. भारत एक बलवान देश बनणार आहे आणि त्याच्यासाठी संपूर्ण जनता मोदी साहेबांच्या मागे उभी आहे याची मला खात्री आहे. पवित्र हक्क असतो आपला मतदान हा आणि तो आपण सर्वांनीच बजावला पाहिजे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. उन्हाळ्याचे दिवस आहेत तरी दुपारची वेळ वगळता जर सकाळ आणि संध्याकाळ मतदान झालं तर लोकशाही अधिक बळकट होऊ शकेल असं मला वाटतं. तर आता कोकण एका वेगळ्या दिशेने जातोय. विकासाचा अजेंडा घेऊन आपल्याला काम केलं पाहिजे. असंख्य मुलं आपल्याकडे तरुण आशेने बघतायत की आपल्या त्यांना नोकऱ्या हव्या आहेत. फलोद्यानाचा हा जिल्हा आहे, त्याच्यामध्ये आमच्या बागायतदारांना चांगले दर मिळाले पाहिजेत, फूड प्रोसेसिंगच्या फॅसिलिटीज झाल्या पाहिजेत, इथं मच्छीमार राहतात त्यांना वेगवेगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, इथली शेती अधिक प्रगत झाली पाहिजे आणि इथल्या मत महिला बचत गटांच्या हातालासुद्धा त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे. ही अपेक्षा प्रत्येक नागरिकाची असते आणि त्याच्यासाठी विकास हा ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं मला वाटतं.
सपत्नीक.
आम्ही किमान पन्नास हजार तरी मताधिक्य अपेक्षित करतोय. हे सत्तर हजारापर्यंतसुद्धा सावंतवाडी मतदारसंघाचं जाऊ शकेल आणि एक लाखाच्यापेक्षा अधिक मतांनी आदरणीय राणेसाहेब विजयी होतील याची मला खात्री आहे.
आज खूप वर्षांनी परत मतदान केले आणि जनतेचा कल हा नेहमी चांगल्याच बाजूने असतो आणि गेल्या दहा वर्षात आपण इतका भारताचा विकास झालेला बघतोय, तर यावेळेलाही जनता नक्कीच म्हणजे पॉझिटिव्ह मतदान करेल आणि पुन्हा एकदा मोदीजी सत्तेवर तर येतीलच आणि नारायण राणे साहेबांचा पण विजय होईल ही आशा आहे.
राणे साहेब.
भरपूर मताने नक्कीच विजयी होतील, पूर्ण खात्री आहे आणि सगळ्यांनी आज मतदान करावं अशी सगळ्यांना विनंती आहे.